नमस्कार मंडळी, मी श्रुती जाधव. तर मी आज खास तुमच्यासाठी घेऊन आलेली मराठमोळे उखाणे. तर हे सर्व उखाणे छत्रपती शिवाजी महाराजबद्दल आहे. तर चला स्टार्ट करूया. मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त, नावांचं नाव घेते मी शिवरायांची भक्त. शिवाजी महाराज आहेत अखंड भारताची शान, रावांचं नाव घेते ताठ ठेवून मान.
शिवाजी महाराज आहेत स्वराज्याचा हिरा, रावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा. कपाळी लावतो आम्ही भगवा गंध, कारभारीण आणि मला आहे शिवबाचा छंद.
जातीभेद कधी नव्हता रयतेच्या राज्यात, कारभारीणला पत्नी बनवून आणली आमच्या समाजात. ताठ होतील माना उंच होतील नजरा, कारभारीण आणि माझ्याकडून महाराजांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लिहायला पुस्तके पडतील कमी, कारभारीणला आयुष्यभर खुश ठेवण्याची देतो मी हमी. जरी कापल्या आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्तांची, रावांची अशीच साथ असू दे सात जन्मांची. रयतेचे राजे होऊन गेले छत्रपती शिवाजी महाराज एकच, राव समाजासाठी नेहमीच कार्य करतात नेटकच. जरी फाडली आमची छाती तरी मूर्ती दिसेल शिवरायांची, पत्नी म्हणून मी नेहमी सुखादुखात साथ देईन रायांची. मराठा साम्राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली उडी, रावांच्या नावाने गळ्यात बांधते मंगळसूत्राची जोडी. शिवाजी महाराजांची कीर्ती आणि त्यांचा इतिहास वाचून बघ, रावांची छाती मानानं फुलते, फक्त एकदा जय शिवराय बोलून बघ.